आरक्षण घेतलं तर ओबीसी कोट्यातूनच घेणार, मला इतर आरक्षण मान्य नाही, अशी मागणी आपल्या मराठा आरक्षणासंदर्भात जे करत होते म्हणजेच श्रीयुत मनोज जरांगे पाटील. ठीक आहे की तुम्ही ऐकलं असेल की ओबीसी प्रवर्ग हा ओबीसी काही जमात नाही, जात नाही, तर तो काय आहे, प्रवर्ग आहे. मग हा प्रवर्ग तयार कसा झाला, या तयार होण्याला पार्श्वभूमी काय, मग ओबीसी रिझर्वेशनच्या इतिहासामध्ये कोणकोणत्या पैलून पाहता येईल आपल्याला. ओबीसी रिझर्वेशनच्या संदर्भात पहिला काका कालेलकर आयोग जो स्थापन झाला एकोणीसशे त्रेपन्न साली, तर तो स्थापन कसा झाला, त्याच्या पाठीमागे संविधानिक पार्श्वभूमी काय, कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन्स काय आहेत. मग त्या काका कालेलकर आयोगाच्या नंतर एकोणऐंशी साली जो मंडल आयोग आला, मग मंडल आयोग कोणत्या पंतप्रधानाच्या कालखंडामध्ये नेमला गेला, त्यांनी काय शिफारशी केल्या, मग त्यांच्या शिफारशी दहा वर्ष तशाच एका कोपऱ्यामध्ये धुळखात पडलेल्या होत्या. मग दहा वर्षांनी व्ही पी सिंग सरकारने प्रोव्हिजनचा, त्या तरतुदींचा स्वतःच्या इलेक्शनमध्ये कसा फायदा करून घेतला आणि खऱ्या अर्थानं ओबीसीचं आरक्षण, ओबीसीचं रिझर्वेशन कसं लागू झालं, या गोष्टी आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्हाला आणखीन बरेच प्रश्न पडले असतील, प्रत्येक प्रश्नाची इथं उकल होणार आहे, प्रत्येक प्रश्नाची इन्फॉर्मेशन मी सांगणार आहे. तर मी संग्राम आज तुम्हाला सांगणार आहे ओबीसी रिझर्वेशनचा इतिहास. पहा, ओबीसी रिझर्वेशन तसं पाहायला गेलं तर ओबीसी रिझर्वेशन विषयी ज्या गोष्टी आहेत किंवा ज्या माहिती आहेत ती स्टार्ट करताना आपल्याला पहिले म्हणजे प्रायोरिटीनं पाहावं लागतं, म्हणजे भारताचं संविधान. पहा, भारताच्या संविधानामध्ये जर पाहिलं तुम्ही पहा तर काय की अनुच्छेद अनुच्छेद दोनशे चाळीस, ठीक आहे, अनुच्छेद दोनशे चाळीस जो आहे त्याच्यामध्ये काय आहे तर काही तरतुदी केलेल्या आहेत. मग त्या तरतुदी कोणत्या आणि त्याच्यामध्ये कोणकोणत्या तरतुदीनुसार कोणाला कोणते अधिकार दिले ह्या गोष्टी आपण पाहणार आहोत. तर हे आहे पहा अनुच्छेद तीनशे चाळीस, भारतीय संविधानाचा अनुच्छेद तीनशे सेहेचाळीस, सॉरी तीनशे चाळीस. ओके, पहा भारताचे संविधान म्हणजेच राज्यघटना. आता ह्या राज्यघटनेमध्ये काय सांगितले त्यांनी तर तीनशे चाळीस ह्या आर्टिकलमध्ये म्हणजेच अनुच्छेदामध्ये तरतुदी काय आहेत पहा. मागासवर्गांच्या स्थितीचे अन्वेषण करण्यासाठी आयोगाची नियुक्ती करणे. मग काय म्हणलं ह्यांनी पहा, हा शब्द महत्वाचा आहे. अन्वेषण करण्यासाठी काय करायची, आयोगाची नियुक्ती करायची. मग त्याच्याविषयी आपण तीन गोष्टी पाहणार आहोत. पहा, ह्या तीन प्रोव्हिजन्स पाहणार आहोत. मग त्या प्रोव्हिजन्स हे घटनेमध्ये दिलेलं आहे. पहा, हे काय केलेलं आहे, घटनेमध्ये दिलेलं आहे. मग घटना काय सांगते पहा, घटना काय सांगते पहा, भारताच्या राज्यघटनेतील सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागासलेल्या वर्गांच्या स्थिती व त्यांना ज्या अडचणी सोसाव्या लागतात, म्हणजे पहा दोन गोष्टी, एक स्थिती आहे आणि सोसाव्या लागणाऱ्या काय आहेत, अडचणी आहेत. ओके, त्याच्या अन्वेषण करण्यासाठी, त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी, इन्व्हेस्टिगेट करणे, अन्वेषण, पहा इंग्लिश मधला शब्द लगेच समजेल तुम्हाला. ओके, पहा करून आणि अशा अडचणी दूर करण्यासाठी, पहा अडचणी काय करायच्यात, दूर करण्यासाठी, त्यांची स्थिती सुधारण्यासाठी संघराज्याने किंवा पहा इथं काय म्हणले शब्द, संघराज्य म्हणले म्हणजे युनियन, इंग्लिशमध्ये काय म्हणायचं त्याला, युनियन ऑर स्टेट, कोणत्याही राज्याने कोणत्या उपाययोजना कराव्यात. पहा उपयोजना म्हणले पहा, मग उपयोजना कोणत्या असतील बुवा, तुम्ही काय करा, शिक्षणामध्ये फीची सवलत द्या, चालेल, पण ते काय की घटनेला धरून ज्या उपाययोजना असतील त्या तुम्ही करू शकता. या संबंधी व त्या प्रयोजनाकरता संघराज्याने किंवा कोणत्याही राज्याने, पहा इथं संघराज्य किंवा कोणतंही राज्य म्हणजे दोघांना अधिकार दिलेले, ते कोणी दिलेले तर घटनेने दिलेले आहेत. ओके, कोणतीही अनुमती द्यावी व कोणत्याही शर्ती अशी शर्तींनी अधीन राहून असणार अशी अनुदाने द्यावीत, म्हणजे त्यांना तुम्ही काय करू शकता तर अनुदानही देऊ शकता. या संबंधी शिफारशी करण्यासाठी पहा ह्या वरच्या ज्या गोष्टी होत्या इथपासून इथपर्यंत, या संबंधी शिफारशी करण्यासाठी कोणाला अधिकार दिलेला हो? पहा या संदर्भात शिफारशी करण्यासाठी राष्ट्रपतीला त्या समयी वाटल्यास असा आयोग नियुक्त, म्हणजे पहा ओबीसीच्या संदर्भात आयोग नियुक्त करण्याचा अधिकार कोणाला आहे, खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर घटनेमध्ये कोणाला सांगितलं तर राष्ट्रपतींना आहे. पहा करण्याची मुभा असेल आणि असा आयोग नियुक्त करावायचा आदेशशीर, पहा आदेशशीर आयोगाच्या अध्यक्षासहित योग्य संख्येने सदस्य नियुक्त करतील. पहा आणि आयोगाच्या अध्यक्षासहित योग्य संख्येने म्हणजे किती सदस्यीय आयोग स्थापन करायचा हा अधिकार कोणाला असणार आहे, राष्ट्रपतीला असणार आहे. हे आर्टिकल तीनशे चाळीस एक मध्ये सांगितलेलं आहे. हे कशामध्ये सांगितलेलं आहे, आर्टिकल तीनशे चाळीस एक मध्ये सांगितलेलं आहे. पहा पुढे आता दुसरं काय सांगतं, आयोग नियुक्त केला गेल्यास त्यासंबंधी निर्देशातील बाबींचे अन्वेषण करेल आणि त्यास झालेल्या भेडसावलेल्या अशा वस्तुस्थिती मांडून व त्याला वाटतील अशा शिफारशी करून आपल्या अहवालास राष्ट्रपती सादर करेल. तर आता आयोग कोणी अपॉइंट केलेला हो, राष्ट्रपतीने केलाय, मग अहवाल कोणाला दिला जाणार आहे पहा तर राष्ट्रपतींना दिला जाणार, सादर करेल. पहा हे झालं तीनशे चाळीस दोन झालं. आता तीनशे चाळीस तीन काय सांगतंय पहा. पहा की सुरुवातीच्या लेक्चरमध्ये तुम्हाला वाटेल की सर हे काय वाचून दाखवताय, इंटरेस्टिंग पार्ट आहे, ह्यातून पुढे चालू होणार. पहा तिसरा पॉईंट, राष्ट्रपती प्राप्त झालेले सादर केलेल्या अहवालाची प्रत, म्हणजे राष्ट्रपतीला जो अहवाल सादर झालेला आहे किंवा प्राप्त झालेला आहे त्याची प्रत त्यावर केलेल्या कार्यवाहीच्या स्पष्टीकरणा करणाऱ्या निवेदनासहित संसदेच्या हित प्रत्येक किंवा दोन्ही, हे दोन्ही शब्द चालतात, प्रत्येक किंवा दोन्ही सभागृहाबरोबर ठेवण्याची व्यवस्था करेल. म्हणजे थोडक्यात काय, तर घटनेमध्ये काय आहे, तर ओबीसीच्या संदर्भात आयोग नेमण्याचा अधिकार कोणाला आहे? राष्ट्रपतीला आहे. आणि तो आयोग काय करू शकतो, तर त्यांची सामाजिक शैक्षणिक स्थिती सुधारण्यासाठी काय करू शकतो, शिफारशी करू शकतो, अनुदान देऊ शकतो. मग त्या शिफारशी कोणत्याही असतात, मग त्याच्यामध्ये एक रिझर्वेशन पार्ट आला. ओके, पहा आता पुढे हे झालं घटनेमधली तरतूद. मग नंतर काय झालं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मागणी चालू केली, काय आहे की एस सी आणि एस टी ना आपण रिझर्वेशन दिलेलं आहे, पण जो इतर मागास वर्ग आहे त्यांनाही आरक्षण भेटलं पाहिजे अशी मागणी केली. बाबासाहेबांनी मागणी लावून धरली. मग मंत्रिमंडळामध्ये आणि बाबासाहेबांमध्ये बरेचसे क्लॅशेस व्हायला लागले. त्याच्यात नंतर काही गोष्टींची भर पडली. दोन तीन बिलं मांडली होती, त्या बिलं पासिंग करण्यावरून पण काय झाल्या, काही त्यांच्यात क्लॅशेस व्हायला लागले. आणि नंतर बाबासाहेबांनी काय केलं, मंत्रिमंडळातून राजीनामा दिला. आणि त्याच दरम्यान पहा सरकारनं काय केलं, काकासाहेब कालेलकर आयोगाची स्थापना केली सव्वीस जानेवारी एकोणीसशे त्रेपन्न ला. ह्या दिवशी काय केली, काकासाहेब कालेलकर या व्यक्तींच्या अध्यक्षतेखाली त्या आयोगाची, त्या कमिशनची काय केली, स्थापना केली. मग या कमिशन काय होता, तर हा भारतातला पहिला, पहा भारतातला काय होता, पहिला काय होता, मागासवर्गीय आयोग आहे. पहा पहा पहिला काय आहे, मागासवर्गीय, इतर मागास वर्गासाठीचा आयोग म्हणजेच एकोणीसशे त्रेपन्न हे खासदार होते. पहा खासदार काका काकासाहेब कालेलकर आयोग. मग या आयोगाचं काय काम होतं पहा, मागासवर्गीय जाती निश्चित करायच्या. मागासवर्गीय जाती काय करायच्या, निश्चित करायच्या. ठीक आहे, मग निश्चित केले आणि त्यांच्या प्रगतीसाठी प्रयत्न करणे असे होते. आयोगाआधी ब्रिटिश सरकारनं काय केलं होतं, जवळपास किती केले होते, आठ आयोग स्थापन केलेले होते आणि निश्चित झाले होते. मग त्याच्यानुसार काय झालं की ह्यांनी वर्गीकरण केलं की लोकांचं काय, शूद्र वर्णाचे लोक असतात, ब्राह्मणेतर लोक आणि शेती करणारे किंवा उपजाऊ शेती करणारे लोक असं म्हणले. आणि ह्यांनी काय केलेलं होतं पहा की महत्वाचा पॉईंट इथं आहे, काकासाहेब कालेलकरांनी किती जाती निश्चित केलेल्या होत्या पहा. काकासाहेब कालेलकरांनी काय केलं होतं, तेवीसशे नव्याण्णव जाती काय केल्या होत्या, निश्चित केलेल्या होत्या. पहा काकासाहेब कालेलकरांनी अजून एक मुद्दा सांगितला होता. काकासाहेब कालेलकरांनी मुद्दा काय सांगितला, तर हे जे रिझर्वेशन आहे तर ते शिक्षणामध्ये सत्तर टक्क्यापर्यंत, पहा सत्तर टक्के नाही, सत्तर टक्क्यापर्यंत तुम्ही शिक्षणात रिझर्वेशन देऊ शकता, पर्यंत हा शब्द लक्षात ठेवा. तर नोकरीमध्ये तुम्ही इतर मागास वर्गांना चाळीस टक्क्यापर्यंत आरक्षण देऊ शकता. ह्या त्यांच्या शिफारशी दिल्यानंतर त्यांनी रिपोर्ट सबमिट केला. पण नंतर त्यांनी थोडंसं आत्मचिंतन केल्यानंतर त्यांना प्रश्न पडला की आपण जर जातीवर आधारित जर आरक्षण दिलं तर समाजामध्ये फूट पडू शकते, समाजामध्ये एक वेगळीच जातीयवादी दुही माजू शकते. मग त्याच्यावर त्यांनी स्वतः सबमिट केलेल्या रिपोर्टला त्यांनी स्वतःच विरोध केला आणि त्यांनी सांगितलं की हे जातीय आधारावरचं आरक्षण काय करा, लागू करू नका, ते बंद करा. मग ह्यांच्या जे शिफारशी आलत्या त्या तशाच धुळकात पडल्या. किती वर्ष, तर बऱ्याच वर्ष. मग साल उजळलं एकोणीसशे एकोणऐंशी. ह्या एकोणीसशे एकोणऐंशीच्या साली म्हणजेच पहा काय की सुरुवातीला काय झालं, डेट किती आहे, तारीख किती, एक जानेवारी एकोणीसशे एकोणऐंशी ला बीपी मंडल. आता बीपी मंडल म्हणजे काय, बाबू बिंदेश्वर प्रसाद मंडल. पहा हा व्यक्ती खूप साधा वगैरे असा नाही, ते खासदार राहिलेले आहेत, म्हणजे पार्लमेंटरियन आहेत, हं इमिनंट पार्लमेंटरियन आहेत. त्याच्या अगोदर ते काय आहे तर पहा की बिहारचे चीफ मिनिस्टर राहिलेले व्यक्ती आहेत, बिहारचे सातवे मुख्यमंत्री होते ते, ठीक आहे. आणि ह्या व्यक्तीनं काय केलं किंवा ह्या व्यक्तीच्या अध्यक्षतेखाली हा मागासवर्गीय आयोग नेमला आला. त्यावेळेस पंतप्रधान कोण होते आपले, पहा तत्कालीन पंतप्रधान होते श्रीयुत मोरारजी देसाई. मोरारजी देसाई सरकारनं काय केलं तर हा मंडल आयोग नेमला. आता ह्यांच्या नावाचं आता बीपी मंडल असंही म्हणलं जातं. पहा बिंदेश्वर प्रसाद मंडल ह्या नावामुळे काय म्हणलं जातं, बीपी मंडल आयोग असंही म्हणलं जातं. त्याला फेमस नाव काय आहे, मंडल आयोग असं हे नाव आहे. मग भारतातल्या इतर मागासवर्गांचा काय केलं त्यांनी, अभ्यास केला आणि काही जाती ह्याच्यामध्ये इन्क्लूड कराव्यात असं सांगितलं. आणि असा रिपोर्ट त्यांनी काय केला, एकतीस डिसेंबर एकोणीसशे ऐंशी ला काय केला, सबमिट केला. आता हा ज्यावेळेस त्यांनी रिपोर्ट काय केला, सबमिट केला, त्या रिपोर्टमध्ये त्यांनी किती जाती सांगितल्या होत्या पहा, तर सदोतीसशे त्रेचाळीस. पहा हा आकडा महत्वाचा आहे, तेवीसशे नव्याण्णव सदोतीसशे त्रेचाळीस. पहा ह्या जाती काय केल्या त्यांनी शिफारशी केल्या की या जाती काय आहेत तर ऑदर बॅकवर्ड क्लासेस आहेत आणि ह्यांना काय आहे, आरक्षणाची गरज आहे. पहा ह्यांनी रिपोर्ट सबमिट केला, मग ह्यांनी सांगितलं की ह्या जातीच्या उत्थानासाठी, अपलिफ्टमेंटसाठी, प्रोग्रेससाठी काय आहे, सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या माझ्या मागास आहे तर त्यांना काय केलं पाहिजे, तर आरक्षण दिलं पाहिजे. तरीही काय झालं, सरकार बदलले आणि पुढच्या सरकारने मात्र ह्यांचा काय रिपोर्ट विचारात घेतला नाही. मग ह्यांचा जो रिपोर्ट होता तो एका प्रकाश झोतात आला, तो म्हणजे एकोणीसशे नव्वद साली. पहा एकोणीसशे एक अठ्ठ्याऐंशीच्या दरम्यान आसपास बोफोर्स घोटाळा झालेला होता. त्याच्या अगोदर इंदिरा गांधीची हत्या चौऱ्याऐंशी ला झालेली होती. मग ह्याचे पडसाद भारतीय राजकारणावरती पडत होते. भारतीय राजकारणामध्ये वेगवेगळे मतमतांतर चालू झालेली होती.
त्याच्यामध्येच व्ही पी सिंगानं जनता दल स्थापन केलेलं होतं आणि नॅशनल फ्रंटचं सरकार अस्तित्वात आलं. मग हे नॅशनल फ्रंटचं सरकार अस्तित्वात यायला काय झालं तर पहा, हे सरकार मध्ये मेन चेहरा होते, ठीक आहे, म्हणजेच हे पंतप्रधान झालेले होते. हे आहेत विश्वनाथ प्रताप सिंग, पहा जाट समुदायाचे व्यक्ती आहेत ते. यांनी काय होते की हे राजीव गांधींच्या मंत्रिमंडळामध्ये मिनिस्टर पदावरती होते. मग ज्यावेळेस बोफोर्स घोटाळा झाला त्यावेळेस यांनी राजीव गांधींवरती भरपूर ॲलिगेशन्स केले, त्याच्यातून बाहेर पडले. अठ्ठ्याऐंशी मध्ये यांनी जनता दल स्थापन केलं, भाजपचा पाठिंबा घेऊन इलेक्शन लढले आणि इलेक्शन मध्ये एक मुद्दा त्यांनी डिक्लेअर केला, मी जर सत्तेत आलो तर मी ओबीसी रिझर्वेशन देणार, मी जर सत्तेत आलो तर मी भारतामध्ये ओबीसी रिझर्वेशन देणार. त्याच्यामुळं पन्नास टक्केपेक्षा जास्त जनता ओबीसी असणाऱ्या ह्या भारतामध्ये त्यांना खूप जास्त मताधिक्य भेटलं आणि नॅशनल फ्रंट चं सरकार अस्तित्वात आलं. मग ह्या सरकार अस्तित्वात आल्यानंतर या सरकारने काय केलं तर ओबीसी साठी रिझर्वेशन लागू केलं. पहा सात ऑगस्ट इथं डेट असेल पहा, हा इथं आहे सात ऑगस्ट एकोणीसशे नव्वद ला अधिसूचना जारी करण्यात आली तशी. आणि लाल किल्ल्यावरून पंधरा ऑगस्टच्या भाषणामध्ये पहा, लाल किल्ल्यावरून आता तुम्हाला माहिती आहे की पंधरा ऑगस्टला पंतप्रधान आपल्याला देशाला संबोधित करतात, लाल किल्ल्यावरून काय करतात हे करतात. कारण का हो पंधरा ऑगस्ट का असतं? आता थोडक्यात पंधरा ऑगस्टचा आणि सव्वीस जानेवारीचा मी इतिहास सांगतो. पंधरा ऑगस्ट काय आहे आपलं? लोकशाही आहे, ठीक आहे, लोकशाही आहे. लोकशाहीचा लीडर कोणाला मानलं जातं? पंतप्रधानाला, बघतो, ठीक आहे. आणि प्रजासत्ताकाचा मुख्य कोणाला मानलं जातं? राष्ट्रपतीला. आपण लोकशाही प्रजासत्ताक आहे किंवा प्रजासत्ताक लोकशाही आहे असं जरी म्हणलं तरी चालेल, पण आपण म्हणताना काय म्हणतो? लोकशाही प्रजासत्ताक भारत म्हणतो आपण. मग ह्या लोकशाहीचा मुख्य कोण असतात? पंतप्रधान असतात. आणि पंतप्रधान त्यावेळेस काय करतात? लाल किल्ल्यावरून भाषण करतात. तर सव्वीस जानेवारीला कोण असतात? तर राष्ट्रपती असतात. हा हा फरक आहे, जस्ट तुम्हाला नॉलेज म्हणून मी सांगितलं. ओके, मग ज्यावेळेस ही अधिसूचना काढली आणि पंधरा ऑगस्टला लाल किल्ल्यावरून भाषण करताना पंतप्रधानांनी डिक्लेअर केलं की हे आपण अशी अशी अधिसूचना केली आणि त्याच्याबद्दल बिल पास होऊन रिझर्वेशन अंमलात येईल. पहा रिझर्वेशन स्टार्ट कुठं झालेलं होतं? पहा एकोणीशे त्रेपन्नचा आयोग होता काका कालेलकर कालेलकर काका कालेलकरांनी सांगितलं होतं की द्या रिझर्वेशन असं सत्तर टक्क्यापर्यंत शिक्षणामध्ये द्या, चाळीस टक्क्यापर्यंत नोकऱ्यामध्ये द्या. पण ते स्वतःच्याच रिपोर्टवरती काय झाले होते, परत माघार घेतले होते. ते म्हणले की जाती आधारित आरक्षण देऊ नका, त्याच्यामुळे समाजामध्ये फूट पडू शकते. ओके, पहा त्याच्यानंतर पाहिलं आपण बीपी मंडल आले. बीपी मंडलांनी सांगितलं की एवढ्या एवढ्या कॅटेगरीला काय करा तुम्ही रिझर्वेशन द्या. पण तोही दहा वर्ष काय झाला, धुळखात पडलेला होता रिपोर्ट, कोणी लक्ष दिलं नाही. पण राजकीय महत्वाकांक्षा आणि जो मागासलेला वर्ग आहे त्यांना अपलिफ्ट करण्यासाठी यांनी डोकं चालवलं. आता ह्याच्या पाठीमागं असंही म्हणलं जातं की ह्यांचे एक पीए होते, पहा, ह्याच्याबाबत एवढे कन्फर्मेशन नाही, फक्त एक ऐकीव गोष्ट आहे, मी पण ऐकलेली. त्यांचे पीए होते, मग त्यांनी सांगितलं की आपण राजीव गांधी सरकारमधून बाहेर पडलं तर सत्ता स्थापन करू शकतो. मग ह्यांना प्रश्न पडला, अरे म्हणले की गांधी घराणे आणि त्याच्या विरोधात आपण सत्ता स्थापन करायची सोपी गोष्ट आहे का? ते म्हणले आहे, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही ऐकणार का? ते म्हणले सांग, सत्तेसाठी माणूस काही करतो. हा, ते म्हणले सांग. ते म्हणला नाही म्हणायचं नाही. ते म्हणले नाही म्हणलो तर तुमची सत्ता जाईल, आणि म्हणले होय म्हणलो तर, तर म्हणले पन्नास टक्केपेक्षा जनता भारतातली तुम्हाला तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचेल. ते म्हणले मी करणार. मग ठीक आहे म्हणले. तर म्हणले एक एकोणीसशे एकोणऐंशी ला एक बीपी मंडल आयोग स्थापन केला होता मागासवर्गीयांच्या रिलेटेड. ते म्हणले तो काय आहे? तर ते म्हणले की असा असा आयोग आहे, त्यांच्या अशा अशा शिफारशी आहेत. ते म्हणले ठीक आहे. मग म्हणले मला काय मदत होईल? ते म्हणले पहा की बावन्न टक्के ते छप्पन टक्केच्या दरम्यानची जी पॉप्युलेशन आहे ती अदर बॅकवर्ड क्लासची आहे म्हणले. मग ते आपण जर लोकसभेच्या इलेक्शनमध्ये असा अजेंडा घेऊन मिरवलो काय की मी सत्तेत आला तर मी ओबीसीना रिझर्वेशन देणार, मी सत्तेत आलो तर मी ओबीसीना रिझर्वेशन देणार, आणि ओबीसीच्या कॅटेगरी डिक्लेअर करून आहेत म्हणले त्याच्यामध्ये दिलेल्या. मग ते अगोदर न्यूजपेपरमध्ये द्या तुम्ही की एवढ्या एवढ्या कॅटेगरी काय आहेत ओबीसी मध्ये आहेत, आणि जर मी सत्तेत आलो तर काय करणार, मी रिझर्वेशन देणार. मग ह्यांनी तर केलं. केल्यानंतर आता पहा की जो अदर बॅकवर्ड मध्ये येणाऱ्या कॅटेगरी होत्या किंवा बाकीचे हे होतं, आणि भाजप सरकार सॉरी भाजप पक्ष यांनी काय केलं होता, त्यांचा नॅशनल फ्रंटला सपोर्ट केलेला होता. म्हणजे थोडक्यात काय की त्यांच्या प्रचाराला म्हणजे की सपोर्ट केलेला होता. आणि नंतर तर काय झालं की नॅशनल फ्रंटचं सरकार अस्तित्वात आलं, त्या सरकारला भाजपचा पाठिंबा होता. पण पहा की आरक्षण लागू झालं, आता सहजासहजी काढता येत नाही. मग त्याच्याबद्दलच्या ज्या केसेस आहेत ते नंतर पाहणार आहोत आपण. असंच एखादं लेक्चर मी तुम्हाला देईल, त्या लेक्चरमध्ये मंडल केसेस म्हणून हे असतं. का इंदिरा साहनी ती केस आहे एकोणीशे ब्याण्णव ची, परत नागार्जुन केस आहे त्याच्यात, अशा बऱ्याच केसेस आहेत. दोन हजार सतराची इनामदार केस आहे, सॉरी दोन हजार सातची इनामदार केस आहे. मग त्या केसेसमध्ये मी तुम्हाला सांगेल की O B C reservation fifty percent, okay, ceiling limit, हा बॅकलॉग कॅटेगरी, प्रमोशन मध्ये रिझर्वेशन, ठीक आहे, ह्या गोष्टी त्याच्यामध्ये मी कव्हर करणार आहे. आता काय पाहतोय आपण की रिझर्वेशन, मग ह्यांनी हे लागू केलेलं होतं. पहा की हा व्यक्ती तीनशे साडेतीनशे दिवस पंतप्रधान राहिलेले होते व्हीपी सिंग. पहा तसं पाहायला गेलं की हे पंतप्रधान पदावरनं पायउतार व्हायला पण भाजप कारणीभूत ठरलं आणि ह्यांना सत्तेवर उभा म्हणजे सत्तेवर बसवायला पण भाजप कारणीभूत ठरलं. मग ज्यावेळेस पायउतार व्हावं का लागलं, पहा काय झालं की त्यावेळेस रामरथ यात्रा चालू होती. पहा रामयात्रा चालू असताना बिहार वगैरे ह्या भागात ती यात्रा आलेली होती, बिहार युपीच्या तिथे. मग काय झालं की ह्या रथयात्रेमुळे दंगली काही भागात घडत होत्या. मग अशातच काय केलं ह्यांनी की जे भाजपचे ज्येष्ठ नेते होते हा त्या त्यांना अटक केली. म्हणजे आता जे ज्येष्ठ नेते त्या काळीच ते एक यंग नेता म्हणलं तरी चालेल त्यावेळेसचा, हम्म असे त्यांना काय केले, अटक केली. पहा ते आहेत श्रीयुत लालकृष्ण आडवाणी. मग यांना अटक केल्यानंतर काय झालं की पूर्ण भाजप ह्याच्यामध्ये काय झालं की असं एक चिंतेचं वातावरण पसरलं आणि भाजपनं सरकारचा पाठिंबा काढून घेतला आणि हे सरकार काय झालं, कोसळलं. पहा की व्हीपी सिंगानं ज्यावेळेस सत्तेत आले, पहा त्यावेळेस काय आहे की राजीव गांधीच्या मंत्रिमंडळात असताना राजीव गांधीच्या विरोधात बोफोर्स प्रकरण असेल किंवा इतर दोन तीन प्रकरणं झालेली होती, त्या प्रकरणामध्ये यांनी प्रचारात वापर केला, ओबीसी कार्डचा वापर केला आणि सत्तेत आले. ठीक आहे, पहा हा माणूस तीनशे साडेतीनशे दिवसच पंतप्रधान राहिला, पण त्यानं ओबीसी साठी म्हणजे अजरामर काम केल्यासारखं केलेलं आहे की ओबीसी या व्यक्तीला पंतप्रधान मधून कधीही विसरू शकत नाही. तर असा हा आतापर्यंत काय पाहिला आपण की ओबीसी रिझर्वेशन मिळेपर्यंतचा प्रवास पाहिला. मग नंतर त्या रिझर्वेशन वरती केसेस पडल्या. मग ह्यांनी दिलेल्या रिझर्वेशन नंतर एक इकॉनॉमिकली विकर सेक्शन साठी रिझर्वेशन असावं म्हणून दहा टक्के रिझर्वेशन देण्यात आलं, पण नंतर सुप्रीम कोर्टने त्यावेळेस खारिज केलं. आता व्हॅलिड केलेलं आहे, पण त्यावेळेस काय केलं तर ते खारिज केलेलं होतं, इनव्हॅलिड ठरवलेलं होतं. पहा तर हा काय पाहिला की आतापर्यंतचा जो ओबीसी रिझर्वेशनचा प्रवास होता तो पाहिला आणि विश्वनाथ प्रताप सिंग सरकारनं जे आपल्याला दिलेलं होतं रिझर्वेशन किती टक्के दिलेलं होतं तर ते सत्तावीस टक्के रिझर्वेशन दिलेलं होतं. ठीक आहे, मग ते कशामध्ये होतं तर पहा सेंट्रल सर्व्हिसेस मध्ये दिलेलं होतं आणि पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग मध्ये दिलेलं होतं बॅकवर्ड क्लासेससाठी. आता पहा सेंट्रल सर्व्हिसेस आणि पब्लिक सेक्टर, मग आता स्टेट मधले जे ओबीसी होते त्यांची स्टेटमध्ये डिमांड चालू झाली. मग त्याच्यानंतरच पहा की त्र्याहत्तरवी चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती झाली, स्थानिक स्वराज्य संस्था आल्या आणि त्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पण काय झालं की ओबीसी रिझर्वेशनचं काय ते डिमांड चालू झाली. मग त्या अनुषंगानं प्रत्येक राज्यानं राज्याच्या स्तरावरती वेगवेगळ्या कॅटेगरीला काय केलेलं आहे, अदर बॅकवर्ड क्लासेसमध्ये इन्क्लूड केलेलं आहे. तर पहा हा आतापर्यंतचा काय पाहिला आपण की आर्टिकल तीनशे चाळीस म्हणजे घटनेमधलं तिथपासून पहिला काका कालेलकर आयोग असेल, नंतरचं मंडल कमिशन असेल आणि नंतरचं व्हीपी सिंग सरकार असेल, यांनी काय केलेलं लागू केलेल्या तरतुदी पाहिलेल्या आहेत. पहा त्यांच्या शिफारशी पाहिल्या आणि पंतप्रधान व्हीपी सिंग सरकारनं मात्र लागू केलं कोणतं तर आपलं ओबीसी रिझर्वेशन खऱ्या अर्थानं लागू केलेलं आहे. पहा तर हा झाला आपल्या ओबीसी रिझर्वेशनचा भारत स्वतंत्र झाल्यापासूनचा प्रवास. पहा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, ठीक आहे, आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.